नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, रिटायर सरकारी कर्मचाऱ्यांना 8व्या वेतन आयोगाचा लाभ मिळणार का नाही, अर्थमंत्र्यांनी दिले स्पष्ट उत्तर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक सकारात्मक अपडेट आहे. लवकरच 8वा वेतन आयोग लागू होण्याची शक्यता आहे. यामुळे सुमारे 50 लाख कर्मचारी आणि 65 लाख पेन्शनर्स वेतन व निवृत्ती वेतनात मोठी वाढ होणार आहे. ताज्या वृत्तानुसार केंद्र सरकार पेन्शनर्सना दोन गटामध्ये विभागू शकते, ज्यांनी जानेवारी 2026 पूर्वी निवृत्ती घेतली आहे आणि ज्यांची निवृत्ती त्यानंतर होईल. त्यामुळे काही पेन्शनर्समध्ये संभ्रम निर्माण झाला होता की त्यांना या आयोगाचा लाभ मिळेल की नाही. परंतु या संदर्भात केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी राज्यसभेत स्पष्टीकरण देत आश्वस्त केले आहे की जुने पेन्शनधारक ज्याच्यावर कोणताही नकारात्मक परिणाम होणार नाही. फायनान्स बिलात केलेले बदल केवळ जुने नियम वैध ठरण्यासाठी आहेत, त्यामुळे पेन्शनच्या फायद्यामध्ये कोणतीही कपात केली जाणार नाही. त्यांनी यासोबत हेही सांगितले की 7व्या वेतन आयोग अंतर्गत सर्व पेन्शनर्सना समान लाभ देण्यात आले होते, निवृत्तीची तारीख काहीही असो. 6व्या वेतन आयोगात काही फरक केले गेले होते, मात्र 7व्या आयोगात सर्वांना समान पेन्शन देण्यात आली. त्यामुळे 8व्या वेतन आयोगातही हीच समानता राखली जाईल, जेणेकरून कोणताही कर्मचारी किंवा पेन्शनर वंचित राहणार नाही. फिटमेंट फॅक्टरवर सुरू आहे चर्चा. फिटमेंट फॅक्टर किती असावा यावर सरकार आणि तज्ज्ञांमध्ये सध्या चर्चा सुरू आहे. शक्यतेनुसार हा फॅक्टर 2.00 ते 2.08 किंवा 2.86 इतका असू शकतो. उदाहरणार्थ, जर फिटमेंट फॅक्टर 2.00 निश्चित झाला तर किमान वेतन 18,000 रुपयावरून वाढून 36,000 रुपये होऊ शकतो. पेन्शन 9,000 रुपये वाढून रुपये 18,000 होऊ शकते. सरकारकडून मिळालेल्या संकेतानुसार 8व्या वेतन आयोगामुळे केवळ कर्मचारीच नव्हे तर पेन्शनर्सनाही प्रत्यक्ष फायदा होणार आहे. मात्र सरकारने हा आयोग कधी लागू आणि किती वाढीचा निर्णय घेऊन लागू करणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. धन्यवाद.